भाजपाचे काही पदाधिकारी कार्यालयात खासदार राजाभाऊ वाजे यांची वाट बघत असल्याने वाजे यांनी गाडी थेट भाजपाचे मध्यवर्ती कार्यालय वसंत स्मृती कार्यालयाकडे वळवली आणि या ठिकाणी त्यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. आगामी कुंभमेळा आणि नाशिकच्या विकासाच्या अनुषंगाने खासदार राजाभाऊ वाजे यांनी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, महेश हिरे, विजय साने, सुनील केदार आदींची भेट घेतली आणि यावेळी नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा पार पडली. राज्य असो की केंद्र सरकारच्या दारी टीम वर्क म्हणून भांडून नाशिकसाठी जास्तीत जास्त निधी, विकासाचे प्रकल्प कसे ओढून आणता येतील याबाबत सविस्तर चर्चा झाली. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने अद्याप कोणत्याही निधीची तरतूद झालेली नाही. तसेच प्रस्तावित रस्ते, रिंग रोड, नाशिक रोड, द्वारका उड्डाणपूल, नाशिक पुणे रेल्वे, आरोग्य व्यवस्था, शहरातील विविध विकास कामे आदीसाठी शासन दरबारी एकत्रितरित्या बाजू मांडण्याबाबत खासदार वाजे आणि भाजपा आमदार आणि पदाधिकारी यांच्या सकारात्मक चर्चा झाली. राजकारण बाजूला ठेवून नाशिकचा विकास डोळ्यासमोर ठेवून कामकाज केलं पाहिजे असं मत यावेळी मांडण्यात आलं. पक्ष बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर विरोधकांनी एकत्र येत अशा पद्धतीने एकत्रित काम करण्याचा केलेला निर्धार म्हणजे आजच्या राजकीय परिस्थितीत नक्कीच एक आदर्श पायंडा ठरू शकतो. निवडणुकीपुरते राजकीय हेवेदावे असले तरी आपल्या शहराच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी एकदिलाने काम करण्याची राजकीय परंपरा आदर्शवत आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.